राज्यात प्रथम रुग्णहिताकरिता बैठक घेतल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचे आरोग्य हक्क समितीच्या वतीने अभिनंदन. सांगली धर्मादाय रुग्णालयांनी उच्च न्यायालयाचे आदेशाचे व नियमांचे काटेकोर पालन करावे. रुग्णालयाने सकारात्मक प्रतिमा तयार करावी. या ज्वलंत विषयावर राज्यात सर्वप्रथम रुग्णहिताकरिता बैठक आयोजित केल्याबद्दल आरोग्य हक्क समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून निवेदन सादर करण्यात आले. सर्व हॉस्पिटलाने रुग्ण हक्काची सनद ठळक अक्षरात दिसेल अशी दर्शनी भागात लावावी. Maharashtra Nursing Home Register Act दोन हजार एकवीस ॲक्टची काटेकोर अंमलबजावणी करा. हॉस्पिटलच्या मेडिकलमधून औषध घेण्याची अशा आशयाचे फलक लावा. रुग्णांना सन्मानाची वागणूक द्या. महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायिनी योजना व धर्मादाय हॉस्पिटलच्या संदर्भातील उच्च न्यायालयाच्या आदेशाची गल्लत करू नये. याकरिता धर्मादाय कार्यालय व फुले योजना यांच्यात समन्वय असावे, असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. शिष्टमंडळाचे नेतृत्व अध्यक्ष शाहीन शेख, प्रमोद माळी, प्रदीप उर्फ चंदू पाटील, सुमित कांबळे, दादासाहेब कांबळे यांनी केले.
अधिक माहिती घेऊन येत आहोत पुढील भागामध्ये. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पाहत रहा रुग्णवार्ता चॅनल.